नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट उचगाव मंडळ स्तरावर महसूल सप्ताहाचे आयोजन. तलाठी शरद पाटील. उचगाव मंडळ स्तरावर 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट दरम्यान महसूल सप्ताह उचगाव तलाठी कार्यालयामार्फत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती उचगावचे तलाठी शरद पाटील यांनी दिली. ते पुढे म्हणाले, या कार्यक्रमाअंतर्गत असणारे संजय गांधी, श्रावणबाळ तसेच विधवा योजनेची 20 प्रकरणासह उत्पन्नाचे 15, 7/12 उतारे, 17 दाखल्याचे वाटप सरपंच मधुकर चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य विराग करी, मंडळ अधिकारी संदीप पवार, तलाठी शरद पाटील, शामराव कांबळे, तलाठी चिंचवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती उचगावचे लोकनियुक्त सरपंच मधुकर चव्हाण, मंडळ अधिकारी संदीप पवार साहेब, तलाठी शरद पाटील, चिंचवाड तलाठी शामराव कांबळे, ग्रामविकास अधिकारी राजेंद्र गावडे, कोतवाल विशाल सुतार, ग्रामपंचायत सदस्य विराग करी तसेच भागातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.